नमस्कार, आज आपण पौष्टिक डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी नाचणी घेतलेली आहे आणि ती छान खरपूस अशी 10 मिनटं स्लो गॅसवर भाजून घेऊया. अर्धी वाटी मेथीचे दाणे खरपूस भाजून घेऊया, ते सुद्धा आपण छान मंद गॅसवर भाजायचे आहेत. आता मेथी भाजून झाल्यानंतर आपण एक वाटी अळशी अशीच त्या पद्धतीने खरपूस मंद गॅसवर एक 5 मिनटं भाजून घेऊया. त्याचबरोबर मी एक वाटी आळीव घेतलेत. आळीव हे आपल्याला कंबरदुखी किंवा सांधेदुखी ह्यासाठी रामबाण उपाय आहे. त्याचबरोबर 2 मोठ्या खोबऱ्याच्या वाट्या छान किसून घेऊन त्या मंद गॅसवर ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस भाजून घेऊया. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घातलेले आहेत आणि त्या तुपामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एक वाटी काजू मी छानपैकी परतून घेते. काजू छान परतून झाल्यावर आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया आणि नंतर त्याच तुपामध्ये आपल्याला अक्रोड त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपण बाजूला काढूया आणि नंतर 2 चमचे तूप घालून आपण त्याच्यामध्ये बदाम परतून घेऊया. बदाम पण छान परतून झाल्यानंतर आपल्याला ते सुद्धा बाजूला काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर सगळे ड्रायफ्रूट्स बाजूला काढून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 वाटी खारीक मिक्सरला बारीक करून पावडर करून घेतली होती. आता ते मी तुपामध्ये छान खरपूस भाजून घेते. आता खारीक चांगलं भाजून झाल्यानंतर मी ते साईडला काढून घेते. त्याचबरोबर आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. तर डिंक तळण्यासाठी आपल्याला थोडं जास्तीचंच तूप घालायचं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडा थोडा डिंक घालूया. डिंक चांगला फुलेपर्यंत आपण तळून घेऊया. डिंक असा छानपैकी तळून झालाय. आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि तो आपण हाताने चुरून घ्यायचा आहे. डिंक जास्त पण चुरून घ्यायचा नाहीये, कारण तो लाडूमध्ये थोडासा कुरकुरीतपणा त्याचा लागला पाहिजे. आळशी आपण सुरुवातीला भाजून घेतलेली, ती थंड झाल्यानंतर मी आता मिक्सरला थोडीशी जाडसर काढून घेते. त्याचप्रमाणे आपल्याला आळीवसुद्धा मिक्सरला थोडे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अशी ही जाडसर रवाळ पावडर दिसली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला भाजलेले चणे त्याची सालं काढून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
चण्याची पावडर करून झाली आहे, आता आपण त्या मिश्रणामध्ये काढून घेऊया. जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते सर्व ड्रायफ्रूट्स आता आपण मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. जाडसर वाटलेले ड्रायफ्रूट्स आता त्या मिश्रणामध्ये आपण ॲड करून घेऊया. सुरुवातीला जी आपण नाचणी भाजून घेतलेली ती सुद्धा छान थंड झाली आहे, ती सुद्धा आपण बारीक करून पावडर करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे भाजलेली मेथीसुद्धा मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे आणि ती चांगली तुपामध्ये परतून घ्यायची आहे. 5 मिनटं छान परतून झालेली मेथी पावडर आपण आता त्या मिश्रणामध्ये ॲड करूया. आता आपण पुन्हा 2 चमचे तूप ॲड करून घेऊया. त्याच्यामध्ये भाजलेल्या नाचणीचं पीठ आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला ते छान 10 ते 15 मिनटं तरी मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे त्याचा उग्रटपणा निघून जातो. खरपूस भाजलेलं पीठ आपण मिश्रणामध्ये ॲड करून घेऊया. त्याचप्रमाणे मी 1 वाटी खसखस घेतली आहे, ती छान भाजून घेऊया. मंद आचेवर भाजायची आहे. नंतर त्याच्यावरती 2 चमचे तूप घालायचे आहे. तुपामध्ये छान फ्राय झाल्यानंतर ती आपल्याला मिश्रणामध्ये ॲड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सुंठाची पावडर करून घ्यायची आहे आणि ती चाळणीने चाळून आपल्याला मिश्रणामध्ये घालायची आहे. सुंठ पावडर चांगली चाळून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलचीची पावडर चाळून घालायची आहे. त्याचबरोबर भाजून ठेवलेली खारीक पावडर आपल्याला मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायची आहे. नंतर खोबरं क्रश करून आपल्याला मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये मी सगळे गरम पदार्थ घातलेले आहेत. पावसाळ्यामध्ये थोडा गारवा असतो आणि त्या गारव्यामुळे आपले संधिवाताचा आजार होत असतो, म्हणून तो गारवा बॅलन्स करण्यासाठी हे लाडू आपल्या शरीरासाठी अतिउत्तम आहेत. त्यानंतर गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करण्यासाठी आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून ते फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक तयार झाला आहे. आता आपल्याला गरम गरम गुळाचा पाक आपल्याला मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे.
सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं गरम तूप घालायचं आहे. गरम तूप घातल्यानंतर आपल्याला पुन्हा सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपण लाडू वळवायला सुरुवात करूया. मस्त असे लाडू वळवून झालेले आहेत. हे लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अशा प्रकारे पौष्टिक लाडू तुम्ही जवळजवळ 3-4 महिने स्टोअर करून ठेवू शकता. हा लाडू शरीरासाठी खूप पौष्टिक असतो. रोज सकाळी उठून एक लाडू खाल्ला तर तुम्हाला दिवसभर छान एनर्जी मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Mom's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.